গণীয়া শাসকীয় আমাৰ ফেমী মু হিন্দু চোবত যোকপ্ৰিয়া আমি পৱাৰজী মাজী মন্ত্ৰী আৰুদাৰ পাৰী प्रकल्प अधिकारी इतर सामाजिक कार्यकर्त्यांसोबत अतिशय मोठी शासकीय आश्रम शाळा आहे साडेसहाच्या साडेसहाशेच्या दरम्यान या आश्रमशाळेमध्ये मुली शिकतात मुलीसोबत वैयक्तिक संवाद आणि हेतू साधला असतात दोन तीन दिवसापूर्वी मीडियावरती जी बातमी आली त्या बातमीच्या आधारे आम्ही ग्रामीण रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट असता मुलींशी वैयक्तिक संवाद साधला त्या सर्व मुलींची प्रकृती अतिशय चांगली आहे त्यामुळे आदिवासी विभाग आणि या भागातले लोकप्रतिनिधी विशेष लक्ष ठेवून असल्यामुळे आम्हाला पहिलं मनामध्ये लक्षात आलं की बा एवढ्या प्रमाणामध्ये मुली दवाखान्यात भरती का झाली मुलींनी सांगितलेला अहवाल तुमच्यापर्यंत सांगतो व्हायरल इन्फेक्शन असल्यामुळे मुलींना दवाखान्यात भरती करावं लागलं असा कुठलाही गंभीर आजार नाही आहे मी आदिवासी विभागाचा पालक म्हणून या सर्व मुलामुलींचा पालक म्हणून भेट दिली असता मुलींच मुलींनी जे आम्हाला सांगितलं तेच तुमच्याबद्दल सांगत आहे माझ्यासोबत बोलणं झाल्यानंतर आपल्या लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या सर्व पत्रकारांना विनंती आहे की सत्यता काय मुलींनासुद्धा विचारावं त्यांनी स्पष्ट सांगितलं व्हायरल इन्फेक्शनमुळे मुलींची तब्येत खराब झालेली आहे त्यामुळे शासकीय आश्रम शाळेमध्ये शिकणाऱ्या मुली बदल अतिशय चांगली सहानभूती प्रेम आणि विश्वास बसून आपण आपल्या लोकप्रिय वृत्तपत्रामध्ये प्रिंट मीडियामध्ये मुलींच्या भावना आणि पालकांच्या आणि लोकप्रतिनिधीच्या भावना आपण जनतेपर्यंत पोहोचाव जेणेकरून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय आश्रममध्ये मुली शिकत असलेल्या ज्या आश्रमशाळेचं नाव लौकिक आहे रेप्युटेड आहे स्पर्धा लागते ॲडमिशन घेणार शासकीय आश्रम शेळेच्याची बदनामी होणार नाही अपमान होणार नाही याबद्दल आपण सर्वांनी दक्षता घ्यावं गाडी घ्यावं अशी आज मी विनंती करतो आता लगेच मुलींसोबत मी भोजन करणार सर सेंट्रल किचन संकल्पनेला पालक विद्यार्थिनी आणि लोकप्रतिनिधींचा पण विरोध आहे याबाबत आपण शासन सरावर काही पुनर्विचार करणार कालपासून मुलींचा आग्रह असल्यामुळे कारण मुली हा केंद्रबिंदू असल्यामुळे मुलींच्या अपेक्षा आणि मुली हा केंद्रबिंदू असल्यामुळे त्यांच्या मंडळाचा त्याच आश्रमशाळेमध्ये याच आश्रपशाळेमध्ये जेवण बनवलं जाईल आणि त्यांना गरम जेवण मिळेल काल विद्यार्थिनींना दवाखान्यात दाखल केल्यानंतर लोकप्रतिनिधी आमदार त्या ठिकाणी लगेच पोहोचले मात्र अधिकारी उशिराने त्या ठिकाणी पोहोचले आणि वरिष्ठ लेवलचे अधिकारी अजून सुद्धा इथे आलेले नाहीत त्याबद्दल आपण काही कार्यवाही करणार आमचे लोकप्रतिनिधी आमचे सहकारी आहे मी त्यांच्याशी संवाद साधला होत नितीन माझा लहान भाऊ आहे या भागाचे लोकप्रिय आमदार आहे आमदार मोदयाशी माझा संवाद झाला मला येण्याला वेळ होणार आहे तुम्ही स्वतः वैयक्तिक जा तुम्ही पालक आहे आपण एक आहोत ही भावना ठेवून काल आमदार महोदय आले आज मी आलो भारतीताई आल्या आणि उद्या परवा कमिशनर आणि स सचिवसुद्धा येण्याचा प्रयत्न केले त्यामुळे आमचा संवाद झालेला आहे या भागाचे लोकप्रिय आमदार आमचे लहान बंधू असल्यामुळे आम्ही सोबत असल्यामुळे त्यांच्या आणि माझ्या भावना एक असल्यामुळे आणि मुली ह्या केंद्र असल्यामुळे आमदार महोदय आले म्हणजे मी केला माझी आणि त्यांची मागच्या महिन्यात त्या ठिकाणी आंदोलन झालं कळवणच्या आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयामध्ये तर याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होतोय शाळा बंद आंदोलन सुद्धा झालं शंभर टक्के विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर कुठलाही परिणाम होणार नाही पात्रता धारक शिक्षक देऊन माझ्या या शाळेमध्ये गुणवत्ता प्राप्त शिक्षण दर्जेदार शिक्षा शंभर टक्के मिळेल अशा प्रकारचा मी आदिवासी विभागाचा मंत्री म्हणून जबाबदारी सांगतो शंभर टक्के आणि अतिरिक्त वेळापत्रक बनवून अतिरिक्त तासिकेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम पूर्ण शंभर टक्के करू अशा प्रकारचा नाही नाही बिलकुल